लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एकीकडे 31stच्या जल्लोषाला सुरुवात झाली आणि दुसरीकडे नाशिक शहरातील उंटवाडी रोडवरील क्रांतीनगर भागात एका गुन्हेगाराचा त्याच्याच गुन्हेगार मित्रानं मद्यपान करताना डोक्यात दगड टाकून खून केल्याची घटना मंगळवारी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. लक्ष्मण गारे असं खून झालेल्या इसमाचं नाव आहे. त्याच्यावर देखील अनेक गुन्हे दाखल असल्याचं समजतंय. नव्या वर्षाच्या जल्लोषाची सर्वत्र धामधूम सुरू असताना नाशिक शहरातील Mumbai नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या खुनाच्या घटनेनं प्रचंड खळबळ उडाली आहे. उंटवाडी रोडवरील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या इमारती पाठीमागे असलेल्या मोकळ्या मैदानात मद्यप्राशन करण्यासाठी आलेल्या तिघांपैकी दोघांनी कुरापत काढून लक्ष्मणच्या डोक्यात दगड टाकला. घटनेची माहिती Mumbai नाका पोलिसांना समजताच तातडीनं घटनास्थळी धाव घेऊन गुन्हे शाखेची पथकं संशयिताच्या मागावर रवाना करण्यात आल्याचं समजतंय. विशेष म्हणजे 31 डिसेंबरला नाशिक शहरातील 3000 पोलीस हे रस्त्यावर बंदोबस्तासाठी तैनात असताना देखील खून झाल्याची घटना घडल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. या घटनेचा पुढील तपास Mumbai नाका पोलीस स्टेशनचे तपास अधिकारी करत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.